तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल सुंदर आता आपल्याला केव्हा दिसणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 11 तारखेला हिंदकेसरी माळशिरस मैदान मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, आपला सुंदर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा काही दिवस झालं मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच मैदानात आलेला नव्हता. ती म्हणजे एक वर्ष झालं मित्रांनो कंप्लीट मैदानात नव्हता आला. तर आत्ता मित्रांनो काही दिवस झालं आपल्या सुंदरचा मित्रांनो तुफानी तुम्हाला तर माहिती आहेच फेरा काढण्यात आलेला होता. ते पण मित्रांनो घोड्याबरोबर पण काढण्यात आला होता आणि बैलाबरोबर मित्रांनो काढण्यात आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच अगोदरचं स्पीड आणि आत्ताचं स्पीड मित्रांनो हाय ती स्पीड आहे. तुम्हाला मित्रांनो माहिती आहेच अगोदरचं स्पीड कसलं होतं आणि आत्ता पण स्पीड मित्रांनो तेवढंच आहे. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच आता मैदानात येणाऱ्या 11 तारखेला येणार आहे. तर त्याचा पायरा मित्रांनो आपण सांगणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच कुणाच्या पण नावाने पळू द्या पण वळखणार मात्र एकाच नावाने, ती म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, यांचं काळीज. तर मित्रांनो खूप दिवस झालं आपला सुंदर पण मित्रांनो मैदानात आला नव्हता आणि आता येणाऱ्या 11 तारखेला आपल्याला दिसणार आहे. ते पण टॉपच्याच पायऱ्यात. तुम्हाला तर माहिती आहेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा तुम्हाला तर माहिती असेल मित्रांनो साई ही नंदी होता त्यांच्याकडं. तर आत्ता त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच तीच नंदी बरं मित्रांनो ती आत्ता नंदी आहे ना, तुम्हाला माहिती असेल गौतम काकडे यांच्याकडं आहे. तर मित्रांनो साई बरं पण एक फेरा काढण्यात आलेला होता आपल्या सुंदरचा, तो पण स्पीड ह्या दोन्ही पण नंदीला लागलेलं. तर आपल्याला आता दिसणार आहे साई बरं मित्रांनो पळताना येणाऱ्या 11 तारखेला सुंदर आणि साई टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना आहे, तुम्हाला तर माहीत असेल. आणि हेच मित्रांनो आपल्याला जोडी येणाऱ्या 11 तारखेला पळताना दिसणार आहे. सर्वांचं मित्रांनो प्रेक्षकांची इच्छा आहे की आपला सुंदर बघायचा आहे आणि येणाऱ्या 11 तारखेला आपल्याला 100% ही सुंदर आपल्याला दिसता येणार आहे आणि साई पण दिसणार आहे, कारण की टॉपचं स्पीड आपल्या सुंदरला आहे. तुम्हाला तर माहिती आहेच काही दिवस झाले मित्रांनो त्याचा पण फेरा काढण्यात आलेला साईचा आणि सुंदरचा, आणि चांगलं रीतीने स्पीड लागलं दोन्ही पण नंदींना. आणि पुन्हा एकदा आपल्याला हीच जोडी आपल्याला तसेच हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. ती म्हणजे येणाऱ्या 11 तारखेला. तुम्हाला तर माहिती आहेच आपल्याचा सुंदरचं प्रॅक्टिस खूप चालू आहे की मैदानात आणायचं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो चांगलं प्रॅक्टिस पण चाललेली आहे त्या सुंदरची. तर आता सर्वांना आतुरता आहे की लवकरच आपला सुंदर यावा. तर मित्रांनो आपला सुंदर पण येतो लवकरच. खूप दिवस झालं, एक वर्ष जवळजवळ झालं आपण सुंदरला बघितलेच नाही आहे. तर आपल्याला येणाऱ्या 11 तारखेला माळशिरस मैदानामध्ये आपल्याला सुंदर बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला तर माहीत असेल की सुंदर अगोदर मित्रांनो कसा होता आणि आता थोडासा रागीट झालेला आहे, कारण की त्याला बांधून ठेवल्यामुळे मित्रांनो बांधून असायचा सारखाच त्याला मित्रांनो मैदानात काढत नव्हते, त्यामुळे मित्रांनो थोडासा आपला सुंदर राकेट झालेला आहे आणि टॉपचं स्पीड आत्ता त्या सुंदरला लागलेला आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच आपले स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर यांचं काहीच होतं मित्रांनो आणि ती शेवटपर्यंत राहणारच आणि शेवटपर्यंत त्या सुंदरला कुणाकडे पण असू द्या, कुणाच्या पण दावणीला असू द्या सुंदर, पण नाव आणि एकाच नावाने ओळखणार ते म्हणजे स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर. तुम्हाला तर माहिती आहेच किती जीव होता आपल्या सरांचा. आणि ते मित्रांनो येणाऱ्या 11 तारखेला आपल्याला पळताना दिसणार आहे. टॉपचं स्पीड लागणार या जोडीला. तुम्हाला तर माहिती आहे साई पण मित्रांनो सरांचाच होता, पण तुम्हाला तर माहिती आहे साईला पण चांगलं स्पीड होतं आणि हीच मित्रांनो परत दहशत आपल्याला 11 तारखेला बघायला भेटणार आहे, कारण की टॉपचं स्पीड ह्या जोडीला आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, ही जोडी मित्रांनो पाहिली तर गुलालामध्ये राहील का, कमेंट करून नक्कीच सांगा. जाईन त्या मैदानामध्ये आपला सुंदर गुलाल पटकवत होता, तर मित्रांनो तीच दहशत पुन्हा आपल्याला येणाऱ्या 11 तारखेला बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे सर्जाबर मित्रांनो जेव्हा जेव्हा घरचा साज पळत होता ती म्हणजे भाऊभावांची जोडी, तेव्हा गुलालामध्ये 100%च राहत होती. आणि स्वर्गीय रणजीत निंबाळकर सरांना पण मित्रांनो खूप आनंद व्हायचा की घरचीच गाडी मित्रांनो गुलालामध्ये राहिली. आणि तीच मित्रांनो स्पीड आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला सुंदरचं बघाय येणाऱ्या 11 तारखेला बघायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो सर्वांना आतुरता आहे की सुंदर कसा आहे आणि कसा असणार आहे आता, म्हणजे त्याची मित्रांनो तब्येत तुम्हाला माहिती थोडीशी मित्रांनो वाढलेली आहे. तसेच मित्रांनो तब्येत आहे ना थोडीशी तब्येत झालेली आहे सुंदरची, कारण की त्याला मित्रांनो मैदानामध्ये काढत नव्हते त्यामुळे, आणि थोडासा रागीट पण झालेला आहे. आणि टॉपचं स्पीड आपल्याला सुंदरच्या मित्रांनो बघायला भेटणार आहे सुंदरचं, कारण की जाईन त्या मैदानामध्ये तुम्हाला तर माहिती आहे दोन्ही पण जोडी A1 जोडी होती मित्रांनो, तसेच सर्जा आणि सुंदर. तर मित्रांनो आपल्याला येणाऱ्या 11 तारखेला पण बघायला भेटणार आहे आपला सुंदर आणि साई मित्रांनो, ही जोडी मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. तर आपल्या सुंदरसाठी मित्रांनो चांगली कमेंट करा, कारण की कुणाच्या पण नावाने पळू द्या पण ती आपण सर्व पब्लिक एकच नावाने ओळखणार, ती म्हणजे स्वर्गीय रणजीत निंबाळकर सरांचाच सुंदर होता आणि शेवटपर्यंत सुंदर राहणार आपल्या सरांचाच. तर चला मित्रांनो आपण व्हिडिओ आवडले असेल आपली तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर 100%च आपल्या सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर मात्र माहितीच आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि सुंदरसाठी मग मित्रांनो एक चांगली कमेंट करा. तुम्हाला तर माहिती सुंदर टॉपचं स्पीड घेऊन आपल्याला 11 तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे पायतानी. आणि सुंदर आणि साईला मित्रांनो शुभेच्छा, कारण की प्रेक्षकांचं इच्छा आहे की सुंदर आणि साई कसलं स्पीड लागेल या दोन्ही पण नंदींना, कारण की आता सध्या मित्रांनो दोन्ही पण नंदींचे तुम्हाला तर माहितीच प्रॅक्टिस चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे, तुम्हाला माहिती आहेच पळवायची मित्रांनो, कारण की दोन्ही पण टॉपच्या नंदीला स्पीड लागतं. त्यामुळे मित्रांनो, दोन्ही पण आपल्याला टॉपची जोडी या येणाऱ्या 11 तारखेला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय.